Sv Marathi subscribe करा आणि नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.
नमस्कार मित्र हो, आज आपण अंतराळवीर राकेश शर्मा यांची माहिती जाणून घेऊ. भारतातील पहिले आणि जगातील 138वे अंतराळवीर राकेश शर्मा यांचा जन्म 13 जानेवारी 1949 रोजी पंजाब राज्यातील पटियाला जिल्ह्यात झाला. राकेश शर्मा यांना लहानपणापासूनच विज्ञानाची आवड होती. त्यांना खराब वस्तू व्यवस्थित करण्याची आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर बारीक नजर ठेवण्याची सवय होती. राकेश शर्मा मोठे झाल्यावर ते आकाशात उडणारे विमान डोळ्यासमोरून जाईपर्यंत पाहत असत. लवकरच राकेश शर्मा यांच्या मनात आकाशात उडण्याची इच्छा जागृत झाली आणि मग त्यांची त्या दिशेने वाटचाल सुरू झाली. पटियाला येथील हिंदू गौर ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या राकेश शर्मा यांनी हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठातून पदवी प्राप्त केली. राकेश शर्मा हे 1966मध्ये NDA उत्तीर्ण झाल्यानंतर भारतीय वायुसेनेचे कॅडेट बनले आणि 1970मध्ये भारतीय हवाई दलात सामील झाले. मग इथून त्यांच्या नशिबाने यू टर्न घेतला. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी भारतीय वायुसेनेत दाखल झाल्यानंतर राकेश शर्मा यांनी 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान त्यांच्या मिग एअरक्राफ्ट विमानाने महत्त्वपूर्ण यश मिळविले. या युद्धानंतर राकेश शर्मा प्रसिद्धीच्या झोतात आले आणि लोकांनी त्यांच्या क्षमतेचे कौतुक केले. शर्मा यांनी कठीण प्रसंगातही कसं चमकदार काम करता येतं हे दाखवून दिलं होतं. 1984मध्ये राकेश शर्मा भारतीय अंतराळ संशोधन संस्था आणि 1984मध्ये सोव्हिएत युनियनच्या इंटरकॉस्मॉस कार्यक्रमाच्या संयुक्त अवकाश मोहिमेचा भाग म्हणून 8 दिवस अंतराळात राहिले. त्यावेळी ते भारतीय हवाई दलाचे स्क्वॉड्रन लीडर आणि वैमानिक होते. राकेश शर्मा यांनी 3 एप्रिल 1984 रोजी सोयुझ T-11 मध्ये दोन अन्य सोव्हिएत अंतराळवीरांसह उड्डाण केले. या उड्डाणात आणि सल्युत 7 अंतराळ स्थानकावर त्यांनी उत्तर भारताचे छायाचित्रण केले आणि गुरुत्वाकर्षणहीन योगाभ्यास केला. अंतराळात जाणारे ते पहिले भारतीय आणि जगातील 138वे व्यक्ती होते. अंतराळ उड्डाण करताना भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी राकेश शर्मा यांना अंतराळातून भारत कसा दिसतो असे विचारले असता राकेश शर्माने उत्तर दिले, "सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा." तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा पृथ्वीवरून पडलेला हा प्रश्न आणि भारताचे अंतराळवीर राकेश शर्मा यांनी अंतराळात रशियन अंतराळ यानातून दिलेले हे उत्तर प्रत्येक भारतीयाला रोमांचित करून गेले होते. भारत सरकारने त्यांना अशोक चक्राने सन्मानित केले. विंग कमांडर म्हणून निवृत्त झाल्यानंतर राकेश शर्मा यांनी हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये चाचणी पायलट म्हणून काम केले.
नोव्हेंबर 2006 मध्ये त्यांनी भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या समितीमध्ये भाग घेतला, ज्याने नवीन भारतीय अंतराळ उड्डाण कार्यक्रमास मान्यता दिली.